ओळखलं का सोमन पावसात आला कुणी, कपडे होते कर्दम, हे केसावरती पाणी, शनिवार असला न रसला वरती पाहून, गंगामाई पाहून आली गेली घटात
राहून.
राहून. गंगा माहेरवाशी पुरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली, भिंत कसली चूल भिजली, होते नव्हते केले प्रसाद बापने मधु पाणी थोडे
माहेरवाशी. नेले. ठेवले.
ठेवले.
हं.
कारभारणीला घेऊन स- कारभारणा घेऊन संग सर आता लढतो, पडकी भिंत बांधतो, चिखलवाट काढतो आहे.
हं.
खिशागड हात जा हसत हसत उठला, पैसे नको सर, एकटेपणा वाटला.
मोडून गेले.
मोडून गेला संसार केला मोडणार, कणा पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा.
व्हेरी गुड रुचाराणी. ये.